रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
भारतीय जनता पक्षाने सर्वाधिक आरोप केले. या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त बदनामी बीजेपीनेच केली आहे. 15 दिवसापर्यंत हे कसे उमेदवार आहेत, बीजेपीचा उमेदवार कसा लायक आहे हे पण बीजेपीनेच सांगितलं आहे. आता ह्या 8 दिवसामध्ये, 15 दिवसामध्ये तुम्ही कार्यकर्त्यांना काय सांगणार?
नाही नाही, कार्यकर्ते प्रगल्भ आहेत आणि एक लक्षात ठेवा, राजकारणामध्ये असताना वेगवेगळ्या पक्षात असल्यावर वेगवेगळे आरोप होत असतात, पण ज्या वेळेला आम्ही देशाचा विचार करतो, तसे आमचे त्यांच्यावर आरोप केले, त्यांनी आमच्यावर आरोप केलेले आहेत, पण ज्या वेळेला देशाचा विचार होतो, जेव्हा देशासाठी म्हणून निवडणूक जेव्हा लढायची म्हणते, त्यावेळेला आम्ही असे आरोप प्रत्यारोप या सगळ्या गोष्टींना मुठमाती देऊन आम्ही देशहितासाठी, राष्ट्रभक्तीसाठी आणि विकसित भारतासाठी एकत्रित आहोत. आणि अनेकांवर राजकारणात आरोप असतात, आरोप सिद्ध होतील त्यावेळेला त्या आरोपाला आपण गांभीर्याने घेतलं पाहिजे. आरोप तर कोणी कोणावर करत असतो.
ते आरोप खोटे होते. ते जे आरोप होते ते खोटे होते.
नाही, आरोपात जर तथ्य असतं तर त्या ठिकाणी त्या काहीतरी त्याचा निष्कर्ष आला असता. त्याच्यामुळं मला वाटतं आता झालं ते सगळं गंगेला मिळालं, तर यापुढे जे विकसित भारतासाठी काम करायचं आहे ते मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं आम्हाला त्या ठिकाणी करण्यासाठी तुमचंही सहकार्य असो. जुन्या त्या गोष्टी झाल्या त्याला मुठमाती देऊन रायगडच्या विकासासाठी जर या ठिकाणी तटकरे साहेबांना रायगडवासी जर आशीर्वाद देत असतील तर मला वाटतं आपण सगळ्यांनी त्याचं स्वागत केलं पाहिजे.
भाऊ, एखाद्यावर गंभीर आरोप करून म्हणजे त्याला राजकारणातून म्हणजे बाद होण्याची पाळी आणायची, हे कितपत योग्य वाटतंय?
नाही नाही, असे कोण बाद झालेलं आहे तटकरे साहेबांच्या बाबतीत बोलत राजकारण
तटकरे साहेबांवर एवढे आरोप झाले.
नाही. हे बघा, आता आरोपाच्या संदर्भात मी उत्तर दिलं. आरोप तर अनेक होत असतात. ज्या वेळेला कन्व्हिक्शन होतं, आरोपची सिद्धता होते, त्यावेळेला त्या आरोपामध्ये तथ्य असतं. आता जर आरोप झालेले ते सिद्ध झाले नसतील तर मला वाटतं त्या आरोपाकडे आपण गांभीर्यानं बघूया नको.
मागील लोकसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस हे राष्ट्रवादी सोबत होते, त्यामुळे तटकरे साहेब निवडून आले. आता ती परिस्थिती उलटी आहे, तर त्याचा कितपत फटका?
ती उलटी आहे तर आमच्या बाजूनी पण कोण कोण आहेत ते बघा ना. आता आमच्या या लोकसभेमध्ये महेंद्र दळवी इथे आमच्याबरोबर आहेत, रवी शेठ आमदार भाजपचे आमच्याबरोबर आहेत, श्रीवर्धनला तटकरे ताई आमच्याबरोबर आहेत, त्या ठिकाणी पुढे गेलं भरत शेठ गोगावले आमच्याबरोबर आहेत, पुढे गेलं त्या ठिकाणी योगेश कदम आमच्याबरोबर आहेत. हे तुम्ही काय काउंट करता की नाही, की त्यांच्याबरोबर कोण आहे तेच काउंट करता? आमच्याबरोबर तर अनेक फोर्सेस जॉईन झालेले आहेत.
बरं, आता शेतकरी कामगार पक्षाची अवस्था आपल्याला माहीत आहे कशी आहे. आता पेणमध्ये धैर्यशील पाटील आमच्यासोबत आलेत, मग त्यांचं शेका पक्ष काय राहिलं आहे तिथे, किती राहिलं आहे? इथे पण दळवी साहेबांनी आमच्या काय ठेवलं आहे का शिल्लक? त्याच्यामुळे आता ते त्यांच्याकडे आता तशी काय ताकदीची क्षमतेची लोकं नाही आहेत.
छोटा मैं पण आहे शेका पक्षात.
आमच्याकडे आमच्या सगळे आमचे छोटम आमच्याकडे आले आहेत, त्यामुळे अनेक लोक आहेत.
शेका पक्षात.
आता मनसे आमच्यासोबत आहे. या सगळे एवढे फोर्सेस एकत्र असल्यावर कॅडर आमच्याकडे आहे, झोकून देणारे कार्यकर्ते आमच्याकडे, त्यांच्याकडे यंत्रणा तरी आहे का? त्याच्यामुळे त्यांनी किती कडबोळं बांधलं त्याचा उपयोग होईल असं वाटत नाही.
सध्या ज्या दोन टप्प्यामध्ये मतदान झालेलं आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात मतदानाचा टक्का घसरलेला आहे. ह्या तिसरा टप्पा जो आता होणार आहे त्यामध्ये मतदानाचा टक्का वाढीसाठी काय, म्हणजे प्रशासन तरी लक्ष देत असतं आणि जी एकंदरीत सध्याची परिस्थिती बघायला गेलं तर टक्का खूप खाली होत चालला आहे. त्या संदर्भात काय सांगाल?
आपला अत्यंत चांगला प्रश्न आहे आणि आपण भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी बघा, मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा आग्रह पहिल्या दिवसापासून आहे, आजच्या सभांमध्ये पण ते करतायत. ज्या वेळेला गडकरी साहेबांची निवडणूक नागपूरची झाली त्यावेळेला मतदानाचा टक्का वाढवा, मतदान कोणाला पण करा, कुठला उमेदवार सांगेल. गडकरी साहेबांची मी चॅनलवरच आपल्या कुठल्या तरी स्टेटमेंट की कुणालाही मतदान करा पण मतदान झालं पाहिजे. आयोगाची यंत्रणा मोठ्या प्रमाणावर काम करते आणि भारतीय जनता पार्टीच्या ज्या आमच्या काही मातृत्व संघटना आहेत त्यासुद्धा यासाठी काम करतायत. आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही कार्यक्रम दिला आहे, मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे आणि त्याच्यामुळे जे काही टक्केवारी कमी झाली ते पक्ष पातळीवर गांभीर्यानं घेऊन वाढवण्यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न सुरू आहे.
हो, मुस्लिम तुष्टीकरण.